ठाणे व पालघर जिल्ह्यामध्ये 26, 27 आणि 28 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या परतीच्या अवकाळी पावसामुळे अनेक भागातील शेतकऱ्यांचे संपूर्ण तयार झालेले भातपीक पाण्याखाली गेले असून त्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. पालघर जिल्ह्यातील एकूण 1.7 लाख हेक्टर खरीप क्षेत्रापैकी 76,000 हेक्टर क्षेत्र भात पिकाखाली आहे. या पिकावरच बहुतांश शेतकऱ्यांची उपजीविका अवलंबून आहे. यावर्षी आधीच 46,563 शेतकरी बाधित ठरले असून शासनाने 12 कोटी 40 लाख रुपयांची भरपाई जाहीर केली होती. तथापि नव्या अवकाळी पावसाने पुन्हा मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. त्यामुळे सदर मदत तुटपुंजी प्रमाणात ठरली आहे. पालघर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील अनेक भागात कापणीस तयार असलेले गरव्या जातीचे भातपीक पूर्णपणे आडवे पडले आहे. तयार झालेल्या भाताच्या कोंबमधील दाणा काळा पडला आहे व भाताच्या कोंबाला मोड आले असून शेतात सुकवण्यासाठी ठेवलेला भात ओला होऊन कुजला आहे. अनेक गावातील कडपे वाहून गेले आहेत आणि व्यापाऱ्यांकडून या पिकाची खरेदी होण्यास गंभीर अडचणी निर्माण झाल्या आहेत. आता पुन्हा झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात कापणीला आलेले तसेच साठवलेले भात पीक पूर्णपणे पाण्यात बुडाले आहे. सध्या शेतामध्ये उभे असलेले गरवे भात पीक कापणीच्या कालावधी पलीकडे गेले असून अतिवृष्टीमुळे भात पिकावर बगळ्या, खोडकिडा, करपा, फुलोरा कमी होणे अशा अनेक रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. परिणामी शेतकऱ्यांचे उत्पादन व गुणवत्ता दोन्ही मोठ्या प्रमाणात घटले आहेत. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे तात्काळ मदतीसाठी लेखी मागणी केली आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.